नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपलं आंतरपीक घेणं किंवा जुगाडू काम करणं हे आपलं चालूच असतं. भरपूर दिवस झाले, जवळपास पंधरा दिवस झाले आपली खरबूजची लागवड, ठिबक असो, मल्चिंग असो, टरबूज रोप ह्या सगळ्या गोष्टी चालूच होत्या. त्याच्यामुळं आपलं रिकामपण होतच नव्हतं रेग्युलर व्हिडिओ बनवणं. तर शेतकरी मित्रांनो, आपलं कालच हे टरबूजची लागवड संपली आहे. एक एकरचा क्षेत्र आहे, त्यामध्ये आपण सोयाबीन प्लस तूर केली होती आणि आता तूर प्लस आपण कलिंगड करतोय. तर शेतकरी मित्रांनो, असंच आपल्याला कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करताय. तर तुम्ही बघू शकता आपली तूर किती मस्तपैकी छान प्रकारे दिसते. तर शेतकरी मित्रांनो, ह्याला खताचा एक दाणा पण नाही आहे, पाणी पण दिलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे आपली सोयाबीनमधली तूर एकदम छान प्रकारे आणि एकदम मस्त अशी दिसते. तसंच आपण हा कलिंगड झिकझॅक पद्धतीनं लावले. तर एकवीस बेडमध्ये आपले जवळपास पाच हजार रोप बसलेत. तर सांगायचं म्हणजे आपल्याला कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढता कसं येईल हे प्रयत्न करायचं आहे. त्याच्यासाठी आधी तुमची प्लॅनिंग करा, आधी तुमचे नियोजन करा की कोणते लागवड केल्यानंतर किती दिवसाला निघन, त्यात आंतरपीक समोर कोणती चालतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विचार करून करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस सोयाबीन पेरली होती तर सोयाबीन पेरल्याबरोबर आपण त्याच्यासोबतच तूरचं नियोजन केलं होतं. आपल्याला माहीत होतं की सोयाबीन निघाल्यानंतर तूर पण निघते, पण आपण तुरीचं अंतर हे जवळपास अकरा ते बारा फूट ठेवलं होतं, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला नंतर आंतरपीक घेता येईल करब टरबूज किंवा खरबूज. तर आपलं नियोजन एकदम परफेक्ट जमलं आणि आपण जे अंदाज काढला होता तो नक्कीच एकदम बरोबर आला आहे. आपल्याला सोयाबीन ह्या एका एकरमध्ये दहा क्विंटल झाली आहे. थोडी हलकी जमीन आहे तरी पण दहा क्विंटल झाली. आणि त्यातच आता ही तूर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आहे. तर तूर किती क्विंटल होईल हे आपलं सांगणं अजून बरोबर निघणार नाही, त्याच्यामुळं आपण सांगत नाही. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यात कालच टरबूजची लागवड केली. तर एक अंदाज लावून बघा, अजून दीड ते दोन महिन्यात ही तूर निघून जाईल, त्याच्यानंतर टरबूजची हार्वेस्टिंग होऊन जाईल. तर आपले हे जवळपास सहा महिन्यामध्ये, सहा ते सात महिन्यामध्ये आपले तीन पिकं निघत आहे. आणि त्याच्यानंतर आपण परत ह्याच्यात खरबूजची लागवड करणार आहोत. म्हणजे वर्षाकाठी आपण जवळपास ह्याच्यात चार पिकं काढणार आहोत असेच आंतरपीक मधून, आणि त्याचा आपल्याला प्रॉफिट चांगलाच निघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं तुमच्याजवळ कमी क्षेत्र असन किंवा व्यवस्थित नियोजन असन, पाणी असन, तर सगळ्या गोष्टी अंदाजानुसार एक प्लॅनिंग करून तुम्ही तुमच्या शेतामध्ये असेच लागवड करा आणि जास्तीत जास्त प्रॉफिट घेण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला माझं सोयाबीन प्लस तूर, त्यानंतर तूर प्लस आता कलिंगड हे आंतरपिकं कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि आपले व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ माझे मिळत राहतील. तर लवकरच भेटूया आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.